आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव परिसरातील 17 वर्षीय शालेय विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी क्रीडा शिक्षक राजेंद्र गुलाब पानसरे वय 45 यांच्यावर घोडेगाव पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी शिक्षक हा घोडेगाव येथील जनता विद्या मंदिर या विद्यालयात क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असून गेल्या एक वर्षापासून तो विद्यार्थिनीचा वारंवार छळ करत होता. शेवटी शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून विद्यार्थिनीने पोलिसांकडे धाव घेत हा सर्व प्रकार सांगितला आहे. आरोपी क्रीडा शिक्षक राजेंद्र पानसरे फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
सर, घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका शाळेमध्ये काहीतरी विनयभंगाचा प्रकार घडला आहे. नक्की काय प्रकरण आहे? आरोपीची काय परिस्थिती आहे? आरोपी अटक आहे का काय?
घोडेगाव येथे काल एका फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये शाळेतील शिक्षकानेच वारंवार एका अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिचा विनयभंग केल्याबद्दल गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यामध्ये भारतीय न्यायसंहिता पण 75, 77 तसेच पोक्सोचे 8(12) या कलमांतर्गत गुन्हा दाखल आहे. यातील आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत. आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण 2 पथकं काल रात्रीपासूनच तैनात केलेली आहेत आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन आरोपी लवकरात लवकर आम्ही अटक करत आहोत.
फिर्यादीच्या म्हणण्यानुसार वारंवार असे प्रकार त्या शाळेमध्ये घडत आहेत. काय पोलीस सध्या पुढे याचा तपास करतात?
ही घटना फिर्याद काल दाखल झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे तपास करत आहोत आणि या घटनेच्या अनुषंगाने त्याचबरोबर इतर काही घटना घडल्या असतील तर त्या अनुषंगाने आम्ही त्याबद्दल चौकशी करून त्यामध्ये जे कोणी दोषी सापडतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.